PMC शाळा अंतर्गत डिजिटल शोध या अंतर्गत आमच्या विद्यार्थिनी एक सामाजिक समस्या मांडत आहेत गीतामधून. मित्रांनो, आपण बघतो की आजच्या या आधुनिक काळामध्ये सुद्धा बालविवाह सर्रास केले जात आहेत. काही लपून छपून, काही सर्रास केले जातात. मुलींना शिक्षणाची संधी मिळत नाही. मुलींवर त्याचा शारीरिक परिणाम अत्यंत घातक होतो. बालवयामध्ये त्यांना मुलं होतात आणि मुख्य म्हणजे यामधून मुलींचं शिक्षण खुंटतं. तर बालविवाह या सामाजिक अनिष्ट प्रथेवर प्रहार करण्यासाठी आमच्या या चिमुकल्या एक गीत सादर करत आहेत. हा आमच्या बालिकांचा एक टाहो आहे, जो समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं वाटतं. यातून आमच्या विद्यार्थ्यांचं गीत आपण नक्की ऐका.
One, two, three.
नको ग माय जल्दी लगीन करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको, माले म्हणू नको, माझी चिंता करू नको, अन नको ग माय जल्दी लगीन करू नको, अन नको ग माय जल्दी लगीन करू नको. पिढ्याना पिढ्या माय बापाना वनवास सोशिला, राब राबुनी घाम गाळुनी आम्हाला शिकविलं, त्या जागी नाही वनवासाला माझी संधी सोडू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको. जन्माला आले ज्योतिबा फुले, कल्याणबाईचे पेले, शिक्षणासाठी विकासासाठी धडे त्यांनी दिले. माले म्हणू नको, माझी चिंता करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको. काळूबाईच्या दरबारीला जाते ग माझी माय, पोटाला तिच्या रोटी मिळेना वनवासाला जाय. माझी चिंता सोडू नको, आणि नको ग माय जल्दी लगीन करू नको, आणि नको ग माय जल्दी लगीन करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको, नको ग माय जल्दी लगीन करू नको.
बालविवाह थांबवूया.
मुलींना शिकवूया.
बालविवाह थांबवूया.
मुलींना शिकवूया.
बंद करा, बंद करा.
बालविवाह बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा.
बालविवाह बंद करा.
Child marriage. Child marriage.
बालविवाह.
होऊच द्यात नाही.
बालविवाह.
होऊच द्यात नाही.
बालविवाह.
होऊच द्यात नाही.
बालविवाह.
हम सब रोकेंगे.
बालविवाह.
हम सब रोकेंगे.
पढ़ने खेलने की उम्र है.
बाल विवाह जुर्म है.
पढ़ने
खेलने की उम्र है, पढ़ने खेलने की उम्र है.
सांगते निकुंभे शाळा, सांगते निकुंभे शाळा, सांगते निकुंभे शाळा.